आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशभरातील वीज ग्राहकांसाठी एक मोठी व चांगली बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार वीज दर निश्चित करण्यासाठी TOD म्हणजेच टाइम ऑफ डे हा नवा नियम लागू करण्याची शक्यता आहे. सध्या महागड्या विजेमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त व हैराण झाली आहे. अशा वेळी केंद्र सरकार एक नवीन फॉर्म्युला आणण्याच्या तयारीत आहे. ती योजना अंमलात आणल्यास वीज बिल जवळपास 20% घटू शकते, म्हणजेच 20% वीज बिल ग्राहकांना कमी येऊ शकते असे सरकारचे म्हणणे आहे. केंद्र सरकार वीज ग्राहकांचे हक्क नियम 2020 मध्ये सुधारणा करणार असून आता या सुधारित वीज नियमानुसार ग्राहकांच्या वीज बिलात किमान 20% बचत होऊ शकणार आहे. वीज वापरकर्त्यांसाठी नवा नियम लागू झाल्यानंतर ग्राहकांना दिवसा आणि रात्रीसाठी वेगवेगळे बिल आकारण्यात येईल, कारण केंद्र सरकार लवकरच वीज वापरकर्त्यांसाठी नवीन TOD अर्थात टाइम ऑफ डे वीज टॅरिफ लागू करणार आहे. यानुसार ग्राहकांना आता दिवसा आणि रात्रीचा वेगळा वीज दर आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. हा नियम सर्वाधिक वीज वापराच्या तासांवर ठरणार आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालय लवकरच वीज वापराबाबत नवे नियम लागू करणार आहे. नवीनीकरणीय ऊर्जेचा वापर वाढविण्यासाठी हे नवीन नियम आणले जात आहेत. त्यानुसार किमान 20% स्वस्त वीज मिळणार आहे, तर पीक आवरमध्ये वीज 20% महाग राहील. सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 6 ते 9 हे तास पीक आवर्स म्हणजेच सर्वाधिक वीज वापराचे तास म्हणून गृहीत धरले जाणार आहे. सकाळी लोकांना कामावर व नोकरीनिमित्त जाण्याची घाई असते, तर संध्याकाळी लोक घरी येतात आणि AC, पंखे, टीव्ही व पाण्याची मोटर इत्यादी उपकरणाचा वापर करतात. त्यामुळे सकाळी आणि रात्रीच्या ठराविक तासांमध्ये विजेचा वापर हा अधिक असतो. वीज ग्राहकांसाठी आता दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी, महावितरणकडून सुधारित वितरण क्षेत्र योजना राबविण्यात येत आहे. पुण्यासह राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी आणि वीज गळती व वीज चोरी रोखण्यासाठी आता नवीन prepaid smart meter बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने राज्यभरातील सर्व ग्राहकांचे जुने मीटर बदलून नवीन प्रीपेड रिचार्जेबल smart meter बसविण्यात येणार आहेत. यामुळे ग्राहकांना आता त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार मिळणार आहे. या चालू नवीन वर्षापासून म्हणजे 2024 वर्षामध्ये तुम्हाला विजेच्या वापरासाठी आधी पैसे मोजावे लागणार आहेत. वीज बिल थकवणाऱ्यांना आणि विजेची चोरी करणाऱ्या ग्राहकांवर चाप लावण्यासाठी केंद्र सरकारने आता नवीन प्रीपेड स्मार्ट वीज मीटर योजना आणली आहे. म्हणजेच वीज वापरण्याआधीच ग्राहकांना पैसे भरावे लागतील. देशातील सर्व वीज वितरण कंपन्यांना हे नवीन prepaid smart meter बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. मोबाईल वापरकर्त्यांना जसे टॉक टाइम, डाटा आणि इतर सुविधा मिळवण्यासाठी आधी रिचार्ज करावा लागतो आणि त्यानंतर त्या सुविधेचा वापर करता येतो, आता वीज ग्राहकांना देखील वीज वापरण्यासाठी सुद्धा हेच करावे लागणार आहे. या नवीन मीटरमध्ये मोबाईल सिम कार्ड प्रमाणे एक चिप असणार असल्याचे सांगण्यात येत आहे. याच माध्यमातून ग्राहकांनी किती वीज वापरली याची माहिती एका क्लिकद्वारे मोबाईलवर कळणार आहे. हे recharge smart prepaid meter mobile phone, dish TV, cable प्रमाणे काम करतील. जसे की रिचार्ज संपताच मोबाईलची सेवा आपोआप बंद होते किंवा डिश टीव्हीची सेवा खंडित केली जाते, त्याचप्रमाणे या नवीन मीटरचे रिचार्ज संपताच लाईट बंद होईल, म्हणजे वीज पुरवठा आपोआपच खंडित होईल. राज्यातील सर्व वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे नवीन prepaid smart meter राज्यभर बसविण्याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे महावितरणच्या राज्यातील सर्व ग्राहकांना हे नवीन प्रीपेड स्मार्ट रिचार्जेबल वीज मीटर मोफत म्हणजे फ्रीमध्ये मिळणार असून त्याचा सर्व खर्च केंद्र सरकारच्या अनुदानातून आणि महावितरणकडून केला जाणार आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या ग्राहकाने विजेसाठी भरलेले पैसे रात्री बेरात्री संपले तर अचानक रात्री वीज पुरवठा बंद होणार नाही. सायंकाळी 6 ते सकाळी 10 या वेळेत पैसे संपले तर वीज पुरवठा सुरूच राहील, म्हणजेच लाईट बंद होणार नाही. संबंधित ग्राहकाने दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत पैसे भरून वीज पुरवठा सुरू ठेवायचा व त्यामधून पैसे संपल्यानंतर वापरलेल्या विजेचे पैसे कापले जातील, म्हणजेच वजा केले जातील. अशी सुविधा या नवीन स्मार्ट मीटरमध्ये असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.